विजयादशमी. विजयादशमी हा दिवस तसा शौर्य आणि अन्यायावरील विजयाचं प्रतीक म्हणून बघितला जातो. प्रभू श्रीरामांनी रावणाचा वध करून एक विजयी दिवस साजरा केला होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा शस्त्रपूजनाच्या माध्यमातून हा विजयादशमीचा दिवस साजरा करण्याची परंपरा आजपर्यंत सुरू झाली आहे. आज विजयादशमी निमित्त मी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. तसेच प्रार्थना करल का जे आपले शेतकरी बांधव, महाराष्ट्रामध्ये जी आता अतिवृष्टी आली आहे, त्या अतिवृष्टीमध्ये आपला बळीराजा शेतकरी, यासाठी सरकार तर सर्वतोपरी मदत करत आहे, परंतु सर्वांनी पुढाकार घेऊन जिथं जिथं मदतीची गरज आहे तिथं पुढं येणं आपलं एक कर्तव्य आहे. त्या दृष्टीने सुद्धा आपण सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे. आनंदात उत्साहात सण उत्सव साजरे झाले पाहिजे. ही आपली धर्माची, हिंदुत्वाची जी भूमिका आहे ती यापुढे अशीच उत्सव साजरे करून मोठ्या स्वरूपात साजरी व्हायली पाहिजे. धन्यवाद.